नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की आता संपूर्ण भारतामध्ये पूर्वी जसं की गुजरात, राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेशकडे पावसाचं किंवा ढगांचं वातावरण कमी असायचं. आता संपूर्ण भारतामध्ये ढग तयार झाले आहेत. याचाच अर्थ मान्सूनच्या पुढच्या टप्प्याकडे जाण्यासाठीचं वातावरण तयार झालं आहे. सध्या महाराष्ट्राच्या केवळ कोकण किनारपट्टीला ढगाळ वातावरण आहे. अरबी समुद्रात मोठं पावसाळी क्षेत्र आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरातही मोठं क्षेत्र आहे. जरी महाराष्ट्रात आता पाऊस थांबला असला किंवा काही भागात पाऊस पडत नसला तरी शेतकऱ्यांनी चिंतित होण्याची गरज नाही. आज आपण केवळ पाच दिवसाचा सखोल अंदाज बघणार आहोत. गेल्या दोन दिवसापासून मान्सून पुढच्या टप्प्यात जाईल आणि पुढची प्रगती करेल असं वाटतंय. तसं अनुकूल वातावरण देखील आहे, परंतु तरी देखील मान्सूनची प्रगती काही निकषांच्या आधारावर असल्यामुळे ती झालेली नाही आहे. त्यामुळे जवळपास सव्वीस मे ते पंधरा जून हा जवळपास वीस दिवस महाराष्ट्रामध्ये मान्सून थांबलेला आहे आणि आता पुढच्या टप्प्यात एकविसाव्या दिवशी तरी तो जाणार आहे का यावर आपण थोडं लक्ष केंद्रित करणार आहोत. आपण या उपग्रही छायाचित्रामध्ये जर बघितलं तर ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली, गुजरातच्याही बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात देखील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भाच्या उत्तरेकडून आणि कोकण किनारपट्टीला पावसास अनुकूल ढग आहेत. आपण बारकाईने जर बघितलं तर महाराष्ट्रामध्येच नव्हे तर ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेश, राजस्थान पूर्व, गुजरात दक्षिण पूर्व या भागात पावसाळी वातावरण सुरू झालं आहे आणि महाराष्ट्रात मान्सून ट्रप वीस दिवसापासून आहे. परंतु तुमच्या एक लक्षात येईल की ज्या ठिकाणी मान्सून ट्रप आहे त्याच्या पुढील जागेत पाऊस आहे, त्याच्या पाठीमागील म्हणजे दक्षिणेच्या भागात अगदी केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्राचा दक्षिणी भाग या ठिकाणी पाऊस उघडलेला आहे. म्हणजे मान्सून पुढच्या टप्प्यात जाण्याचं परिवर्तन हवामानात होत आहे आणि त्यामुळे सध्या या भागात पाऊस सद तात्पुरत्या स्वरूपात उघडलेला आहे. उद्या सोळा तारखेला आपण जर मॅक्झिमम टेम्परेचर संदर्भातला अंदाज बघितला तर महाराष्ट्रात उष्णतामान पूर्णतः घटलं असून भारतातील उष्णतामानही कमी झालं आहे. त्यामुळे मान्सूनला पूरक अशा प्रकारची स्थिती भारताच्या पुढील भागात तयार झाली आहे. पश्चिमी वाऱ्या पश्चिमी कोरड्या वाऱ्यांचा प्रभाव भारतावरचा कमी होऊ लागला आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं की आपण आता फक्त पाच दिवसाचा बारकाईने अंदाज बघणार आहोत.
संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये उद्या मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याच्या लगतच्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि नाशिक पश्चिम भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हलक्या स्वरूपातील पाऊस हा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात विरळ स्वरूपात भाग बदलत होईल. त्याचबरोबर थोडं धाराशिव, लातूरमध्ये पावसाची शक्यता आहे. अजून पूर्व मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण थोडंसं उद्या कमी आहे. हवामान बदल कसा होतो ते बघा. कोकणातील पावसाळी वातावरण थोडं गुजरातकडे सरकत आहे सतरा तारखेला आणि कोकणात तरी देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी होतील. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातही मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. पावसाच्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला पूर्व विदर्भात सुरू होताना दिसत आहेत. म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यात सतरा तारखेला पाऊस सुरू होईल हे लक्षात घ्या. अठरा तारखेला मात्र थोडं जो गॅप आहे तो अधिक वाढतोय आणि हा तात्पुरत्या स्वरूपातला असतो. कोकण किनारपट्टीला अगदी केरळपासून तर गोव्या गुजरातपर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. पूर्व भारतामध्ये एक वातावरण तयार होणार आहे. मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी पाऊस उघडल्याचं आपल्याला अठरा तारखेला जाणवेल. एकोणीस तारखेला या भागात पावसाची उघडीप दाखवण्यात येते आहे. वीस तारखेला पुन्हा महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढणार आहे. आता या मॉडेलचा आपल्याला एकत्रित अंदाज बघण्याची आवश्यकता नाही. आपण बघतो की संपूर्ण कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पश्चिमी भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. मराठवाडा, विदर्भात पाऊस होईल, परंतु अतिशय तुरळक भाग बदलत पाऊस होणार आहे. उद्याचा अंदाज. सतरा तारखेला राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा, दिल्ली या भागात पाऊस वाढतोय. याचा अर्थ मान्सून ट्रफ पुढे सरकण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रातील मान्सून ट्रफ पुढे सरकल्यामुळे पावसाचं वातावरण पुढे सरकेल आणि महाराष्ट्रात तात्पुरत्या स्वरूपात सतरा तारखेला पावसाचं प्रमाण कमी जरी झालं तरी थोडं पूर्व विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण राहील. अठरा तारखेला आपण बघतो गुजरात, राजस्थान आणि इतर राज्यांमध्ये आपण पूर्व भारतामध्ये देखील पावसाचं प्रमाण वाढताना बघतो. या दरम्यान पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होत आहे. आता एकोणीस तारखेला आपण पुन्हा एकदा हवामानात बदल बघतो. उत्तर महाराष्ट्र, मुंबईसह मध्य महाराष्ट्र आणि कोकणात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे एकोणीस तारखेला आणि पूर्व विदर्भातही हा पाऊस मोठ्या प्रमाणात असण्याची शक्यता आहे.
मध्य भारतावर मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल आणि मान्सून कितीही सक्रिय झाला तरी दररोज पाऊस येत नाही, त्यामुळे काही भागात तुरळक स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन पाऊस पडेल. उद्या सोळा तारखेला महाराष्ट्रामध्ये विरळ तुरळक अशा प्रकारचा पाऊस मराठवाडा, विदर्भामध्ये पडणारच आहे, म्हणजे पाऊस उघडलेला नाही आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रातला नंदुरबार, धुळे, नाशिक पश्चिम, पुणे पश्चिम किंवा पुणे आणि साताऱ्यामध्ये, सांगलीमध्ये, कोल्हापूरमध्ये पूर्णतः पावसाळी वातावरण राहणारे. संपूर्ण कोकणात पावसाच्या सरी होऊ शकतात. सतरा तारखेलाही महाराष्ट्रात तुरळक पावसाची शक्यता विरळ स्वरूपात भाग बदलत आहे. कोकणात प्रभाव राहील. अठरा तारखेलाही परिस्थितीत फार बदल नाही, फक्त पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. एकोणीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय, विदर्भात पावसाचं प्रमाण वाढतंय. त्यामुळे एकूणच एकोणीस वीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस उघडलेला नाही, पावसाचा खंड नाही, मात्र पावसाचा प्रभाव कमी झालेला आहे. आणि आपण या ठिकाणी बघतो की एकोणीस वीस तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाची हजेरी असणार आहे. शिवाय आपण मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण हलक्या ते मध्यम स्वरूपाचं बघतो आहोत. आपल्याला याच पाच दिवसात यापूर्वी अतिवृष्टी या मॉडेलने सगळ्याच दाखवलेली होती, परंतु हवामानात जसा बदल होतो तसं मॉडेलमधील अंदाज देखील बदलला जातो. आपण बघतो की रायगड जिल्ह्याला लागून एक चक्राकार स्थिती अरबी समुद्रामध्ये आहे आणि त्यामुळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही भागात जोरदार पावसाळी परिस्थिती आज रात्री निर्माण होऊ शकते. खास करून रत्नागिरी आणि मुंबईच्या आजूबाजूने किंवा संपूर्ण कोकण किनारपट्टीला आज रात्री जोरदार मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. उद्या दिवसभरातही कोकण किनारपट्टीला मुंबईसह अतिवृष्टीचा इशारा आहे, कारण एक चक्राकार स्थिती या सर्व भागात सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण बघतो की जवळपास या पावसाचा प्रभाव नाशिक, नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण कोकणात राहण्याची शक्यता सोळा तारखेला आहे. त्यामुळे सोळा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस होईल. अगदी सोळा तारखेला यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, अमरावती, वर्धा या भागातही पावसाची शक्यता आहे. त्यामुळे आपण सांगितलेले भाग बदलत अजूनही पाऊस होऊ शकतो. मात्र एकूण असं विचार करता सतरा तारखेला मात्र पावसाचा प्रभाव हा महाराष्ट्रातला घटताना दिसतोय, कारण मान्सूनची ट्रप या ठिकाणच्या बदलानुसार पुढे सरकण्याची शक्यता सतरा तारखेला, अठरा तारखेला आहे. दरम्यान पावसाचं प्रमाण जशी मान्सून ट्रफ पुढे सरकते तसं एक दोन दिवस तरी पाऊस गॅप घेतो. त्यामुळे एक दोन दिवसाची गॅप सतरा, अठरा, एकोणीसच्या दरम्यान येऊ शकते. मात्र एकोणीसपासून पुन्हा पावसाळी प्रमाण वाढेल. म्हणजे आता आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, संपूर्ण कोकण असं एकोणीस तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल होऊन पावसाळी प्रमाण वाढणार आहे. आपण अगदी महाराष्ट्रात सुद्धा बघतो की एकोणीस तारखेला विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असं पावसाळी प्रमाण वाढणार आहे. विदर्भातही मान्सूनच्या सरी होतील. वीस तारखेला देखील आपल्याला पावसाळी प्रमाण वाढताना दिसतंय. महाराष्ट्रामध्ये मान्सून सरी सक्रिय होणार आहेत. कोकणामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतरही भागात या मान्सून सरी असणार आहेत. जरी या ठिकाणी आपल्याला पावसाचं प्रमाण दाखवलं जात नसलं तरी देखील एकोणीस वीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे, हे आपण लक्षात घ्या. कारण आपण केवळ पाच दिवसाचा अंदाज सध्या बघतो आणि तो आपण बारकाईने बघण्याचा प्रयत्न केला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.